हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. भावा बहिणींनो, काय ध्यान झालं का नाही पूनम ताईचं तुमच्या? काय काय राव, काल दिवसभर येऊ नाही माझा, काढलं का नाही ध्यान पिन काय? मला तर होत होत, पण मी काय केलं माहितीये का? आता काय तुम्हाला सांगायचंय, आता तुमच्या पूनम ताईचं डोकं म्हणजे असं आहे, एक म्हणजे एकच याड लागतं तिला. एकदा एक याड लागलं ना, ती दुसऱ्या याडात शिरतच नाही. असं तुमच्या पूनम ताईचं काम आहे. तर जाऊ द्या, सांगते काय आहे, आता पियाचं चाललंय बटाटा सोलायचं. आम्ही बटाटी किंग आहेत, बटाटी किंग, बटाटा लवर, बटाटी लवर आहेत आम्ही, बटाटी लवर.
जोवर बटाटे संपत नाही तोवर रोज बटाटे.
आम्ही जवळ बटाटा आता 2 किलो आणलं होतं, 2 दिवसात संपवलं. आता काल परत 2 एक किलो आणले ते. म्हणजे आम्ही आठवड्यातून 5-6 किलो बटाटे खात असेल भाऊ बहिणींना. आम्ही बटाटी लवर आहे, तर बटाटी वांगी लवर. आमचा म्हणजे नादच खोळा आहे. आम्ही सरतपुरतच खाल्लं म्हणजे बटाटा वांग खातो. आणि आम्हाला बऱ्याच दिवस झालं नव्हतं बटाटा वांग. बटाटा वांग असल्यावर आम्ही पोटभर जेवण करतो, असं आहे. बाकीचं दुसरं काय एवढं नॉनव्हेज ही असं काय आमच्यात आवडीने एवढं खात नाही ती, तरी पण आणि ज्या दिवशी करल त्या दिवशी साल काय नाही काहीतरी अडचणच येते, असं आहे प्रॉब्लेम. त्याच्यामुळे ती खाऊ का नाही ही पंचायत पडते मला. तर असू द्या. तर भाऊ बहिणीनो, काल काय मी व्हिडिओ टाकला नाही, तर आज म्हणलं चला झणझणीत चणचणीत व्हिडिओ टाकावा, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवती. आता कालची हिस्ट्री सांगते तुम्हाला, माझ्या जीवनाची हिस्ट्री. काल मी 10 वाजता जी सिरियल चालू केली ती रात्री 2:15 वाजेपर्यंत, चांगली 3 वाजेपर्यंत मी सिरियल बघत होती. मी काल दिवसभर टीव्हीच बंद केली नाही भावा बहिणींना. काल दिवसभर रिटून मालिका बघितली. आणि ती मला एक म्हणजे एकच नाद लागतो. मालिका मी झी टीव्हीला बघायची पहिली, कबूल है, तर ती मालिका मी परत <laughs> चालू करून रिपीटमध्ये बघायला चालू केली. आणि काल दिवस माझा त्यातच गेला, त्याच्यामुळं काय मी काल व्हिडिओ टाकला नाही. चला, एन्जॉय पण कधीतरी जीवाचा एन्जॉय पण पाहिजे ना. हा.
उठूच वाटत नव्हतं मालिका पुढं.
दिवसभर मी मालिका, काल मोबाईल जेव्हा 5 टक्क्यावर आला चार्जिंग, तेव्हा त्याचं आहे ना मी बंद केलंय. काल टीव्हीला मी कनेक्ट करून मालिका बघितली.
लाईट गेली की मोबाईल, मोबाईल.
हा, लाईट गेली की मोबाईलवर चालू करायची, मोबाईल लाईट आली की टीव्हीवर चालू करायची. अशी करून मी दिवसभर मालिका बघितली. काल माझा दिवस आहे ना, म्हणजे 3 वाजेपर्यंत मला जेवायचं सुद्धा ध्यान राहिलं नाही. दिवसभर मालिकाच बघत होती.
आणि मग ती एकदा एखादी मालिका चालू केली ना मी सरती पुरतीच, मग तिचं आहे ना एंडच करून सोडणार असं आहे. आणि नाहीतर नादालाच लागत नाही मी त्या टीव्हीच्या ह्याच्या नादाला लागत नाही. आणि टीव्ही जास्त करून मी आहे ना म्हणजे जसं आपला टीव्ही आणलाय तसं मी जास्त करून टीव्हीच्या म्हणजे एवढी बघत नाही टीव्ही, का तर दिवस माझा आहे ना ही व्हिडिओ काढणं आणि हे जम्पर शिवणं ह्यातच निघून जातो. त्याच्यामुळं टीव्हीकडे बघायला टाइम नाही भेटत. पण कालचा दिवस मी आहे ना पूर्ण आणि पूर्ण स्वतःसाठी वेळ दिला. इतकं भारी वाटलं, बिगर टेन्शन, टेन्शन नाही आलं भाऊ बहिणीनं. टेन्शन तर मी घेतच नाही, आता सोडून दिलं मी टेन्शन घ्यायचं. कारण की टेन्शन घेतलं ना की आपल्या शरीरावर त्याचा असर होतोय, परिणाम होतोय आणि दवाखाना करावं लागतं. त्याच्यामुळे मी टेन्शन घ्यायचं कमी केलंय थोडं थोडं थोडं. राहिली गोष्ट तर कमेंट करणाराची, तर कसं आहे, जसे माणसाला आहे ना कावीळ झालेल्या माणसाला सगळं जग पिवळं दिसतं, तसं काय काय म्हणजे लोक जी वाईट वाईट कमेंट करतात त्या लोकांचं तसं आहे. त्यांना किती जरी आपण काय चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केला तरी ती कधीच चांगलं बघणार नाही, तर त्यातून ती वाईटच काढणार. त्याच्यामुळं त्यांचं पण जास्त टेन्शन घ्यायचं मी सोडून दिलेलं आहे. कारण ह्या जगात आहे ना कसं वागायचं कसं राहायचं ही ज्याची त्यांनी ठरवायचं. कोण हो का, आपण चांगलं राहिलं तरी लोक आपल्याला नावं ठेवणार आहेत आणि आपण वाईट राहिलं तरी लोक आपल्याला नावच ठेवणार आहेत. त्याच्यामुळं जास्त ही करायचं नाही, डोक्याला टेन्शन घ्यायचं नाही असं ठरवलं मी. आता पहिलं काय करायची, तर पहिला एवढा अनुभव नव्हता मीडियाचा, लय घ्यायची डोक्याला टेन्शन, डोक्याला टेन्शन घ्यायची, शरीरावर परिणाम व्हायचा, दुखणी वाहिनी वाढायची, दवाखान्याला पैसे घालवावं लागायचं. आता बिनधास्त राहते, कुणी काय बी म्हणू द्या, कुणी काही म्हणलं तरी फरक पाडून घ्यायचा नाही असं ठरवलंय आता तुमच्या पूनमताईने. तर पूनमताईचा डिसिजन कसा वाटतोय, कुणी काही म्हणू द्या, जसं आपल्या बुद्धीला पटेल असं राहायचं आणि जगायचं. जीवन आपलंय आणि जीवन एकदाच आहे, जीवन सारखं सारखं संधी देत नाही. राहिली गोष्ट तर मला हो का ही असं राहण्यात जरा जास्त इंटरेस्ट आहे, ही जरा वंगाड अवतार बघून राहण्यात जास्त इंटरेस्ट आहे. आता कधी मध्ये निसती बी साडी आता तुटली मग नटली म्हणजे तुटूस तर फाटूस तर एकदाच नटती नाही म्हणजे 12 महिने बघतच नाही, असं आहे माझं काम. मी थोडी वेगळी आहे जरा भावा बहिणींनो, नटलं म्हणजे नटायचं, नाही म्हणजे नाही.
काल मम्मीने मालिका चालू केली तर आमची बी मज्जा. आम्ही पण जीवन खाऊन दिवसभर पसारलो <laughs> उशा घेऊन मालिका बघत मम्मीच्या कडनी.
मालिका हा. तर कालचा दिवस एकदम मला आहे ना म्हणजे दिवसभर मालिका बघत बसले आणि ती बी माझं टेन्शन पुरीने वाढवलं मला काल बडबड बडबड बड करायला लावल्यामुळं माझ्या डोक्यावर ताण, माझ्या डोक्यावर ताण आल्यामुळं मी काय केलं, मालिका चालू केली. म्हणलं आज मी व्हिडिओ काढायच्या स्थितीत नाही, मी आज व्हिडिओ काढणार नाही. आणि त्याच्यात चार दोन कोण वाईट बोलली की मग ती टेन्शन मध्ये जर वाईट बोललेली माणसं नजर पडली की मग जास्त टेन्शन म्हणजे त्रास वाढतो आणि असं वाटतं की काय करून काय नाही त्या माणसाचं. त्यापेक्षा म्हणलं आपलं रिलॅक्स.
रिलॅक्स पुन्हा बाई म्हणलं, जरा डोकं शांत ठेवा, काहीतरी करा आपलं, मालिका फिलिका बघत बसा, डोक्याला ताण नको. बरोबर का नाही भावा बहिणींनो? तर आता कुणाला कुणाला काल माझं ध्यान झालं असेल, कुणा कुणाला नसल बी झालं, बरोबर का नाही? तर असू द्या, आज दाजीची पगार आहे तुमच्या भावा बहिणीनं. तुमचं दाजी कामाला जायला लागल्यापासून टेन्शन नाही घेत पूनमताई तुमची. खाणे का पिणे का आणि ऐश करणे का, बास एवढं धरलंय आता. बास की.
हा?
पूर्ण एनर्जी लावली ना सरी पणाला, संसारण परपंचा करू करू. बस आता सगळं सोडून दिलंय, स्वयंपाक तुकडा सगळं पुरी आयतं आणून देते, ते आयतं खायचं म्हाताऱ्या माणसावानी. आता काही राहिलं नाही, अपेक्षा राहिली नाही. आता फक्त त्यांना स्वतःच्या पाया उभ्या करायच्या, त्यासाठी थोडा त्रास घेणार तुमची पूनमताई, स्वतःच्या पाया उभ्या करणार. आणि एकदा नोकरी पाण्याला लागल्यावर मग तर काय नादच खुळा नाही. मग तसली एक फिरती खुर्ची घेऊन यायची, चेअर अशी टांगडी टांगडी गोल गोल फिरणारी खुर्ची, आणि मग दिवसभर निवांत बसायचं का नाही भावा बहिणीनं? जीवन एकदाच आहे हो, त्याच्यामुळे जगून घ्यायचं बिंदास्त, पण बिगर टेन्शन जगायचं. जगाचं टेन्शन घेऊन जगणारा माणूस जीवनात सुखी राहणार नाही. ही गोष्ट 101 टक्क्याची खरी आहे हा. हा, जगाचं टेन्शन घ्यायचं नाही. तर चला, हो का आता पार्सल बोलावल्यात, दोन पार्सल येत्यात. आज दाजीचा पगार होईल व्हायलाच. आता पुरींची शाळा पण भरली, म्हणजे भरल, अजून 15-20 दिवस टाइम आहे. तर आता शाळेसाठी त्यांना खरेदी कराय पण तुमच्या पूनमताईला जावं लागणार आहे. पण मला जास्त फिरण्यात इंटरेस्ट नाही भाऊ बहिणीनं, मी जास्त फिरायला कुठं जात नाही. मला मस्त भाऊ बहीण म्हणतात, पूनमताई इकडे या, तिकडे जा, तिकडे जा, लग्नाला कार्याला भरपूर मला आमंत्रणही येतात, पण मी कुठंही जात नाही. मी बाहेर जास्त दवदव करत नाही. म्हणजे जास्त जर दवदव केली ना तर त्रास होतो मला, त्याच्यामुळं मी जास्त फिरण्यात इंटरेस्ट ठेवत नाही. म्हणजे मला जास्त धावपळ केली ना की त्रास होतो, त्याच्यामुळे मी फिरत नाही. तर असू द्या, चला पार्सल बी आणाय जायचं या. पार्सल आल्यात, दोन पार्सल मागवल्यात, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणच काय मागवल्यात पार्सल ते. तर काल पूनमताईचं व्हिडिओ नव्हतं, कुणाला ध्यान आलं, कुणा कोणाला ध्यान आलं नक्की सांगा. चला आता मस्तपैकी जेवण खावण करणार दिवसभर. आज बी दिवसभर मालिका लावून बघणार, पण कालचा डाटा मी 5-6 GB आहे ना निस्ता मालिका बघण्यावर घातलाय भाऊ बहिणीनं.
नुसती डाटा संपला की टाकायची.
हा?
डाटा संपला की टाकायची.
हा.
आम्ही तर चक्कच पडलो. म्हणलं एक तर कधी बघत नाही आणि आज बघायला लागली तर दिवस आणि रात नुसती मालिकाच बघत या.
हं. पुरी सुद्धा चक्क होत्या तर अशी माझी जरा वेगळी टूप आहे.
मला एकदा काय आवडलं ना मग ती सोडतच नाही.
हा, सगळ्या पुरींना माहिती आहे. एकदा कुठली फिट डोक्यात बसली की ती बसली. एकदा एक जर नाद डोक्यात घेतला ना की तो घेतला, मग त्याला सुट्टी द्यायचं नाही. हा.
मागच्या वर्षी ती मिस्टर शॅडो आलतं.
ती मिस्टर शॅडो FM ती काय ती रेडिओ FM वर ऐकायसाठी होतं, ती पण सारखी ऐकत. म्हणजे त्याचा तर नामोनिशानच गेला कुठं, ती गायबच झालं. ती कॉपीराईट पडतंय म्हणून बंद केलं असेल ते युट्यूबवर टाकणाऱ्या लोकांनी टाकायची. तर जाऊ द्या भावा बहिणीनो, का पार्सल येईल आता. पिओ, गाडीवर जावं लागेल तुला, गाडीवर जाऊन घेऊन ये. तर पार्सल बोलावल्यात तुमच्या पूनमताईने. काय काय बोलावल्यात वळखा बरं, काय बोलावलं असेल. तशी तर आमची भाऊ बहीण जर काय पूनमताईने घ्यायचं म्हणलं, काय मागावलं तरी लगेच वळखतात बाया, हे आणलं, ते आणलं, ते आणलं. पण काय आणलं हे आता वळखून मला सांगा. मी बोलावल्यात आणि 4-5 दिवस पावसाच्या प्रेटमध्ये ती ऑर्डर टाकलेल्या होत्या, पण पावसाच्या राड्यात काय ऑर्डर लवकर आलेली नाही. 5-6 दिवस उशीर झाला. तर असू द्या, 5-6 दिवस उशीर झाला पण आली. तर आज नाचत गाजत, नाच काय वाजत गाजत व्हिडिओ येतोय. आज व्हिडिओ टाकते मी. कधीतरी आराम पण पाहिजे जीवाला, म्हणून थोडंसं रिलॅक्स पण घेतलं भावा बहिणींनो. रिलॅक्स पण हो का. आला फोन आला, ए जा पोरे, पार्सल आलंय. तर हो का आज लाईट नाही, आता मोबाईलवरच आज मालिका बघावं लागल. गाडीवर लावती पियाला. हा,
चार्जिंग संपलं.
पॉवर बँकला लावीन चार्जिंग. पॉवर बँक लावून बुडाला मी मालिका बघत बसेन. त्याला बी किती चार्जिंग आहे काय नाही.
एकच टाकताय.
एकच टक्का आहे होय. पिऊ जा. पोरी म्हणते ते एकदा माग लागली की हातच धुवून लागते बाई. तर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीनच भाऊ बहिणीनो काय पार्सल आणलंय, काय मागावलंय तुमच्या पूनमताईनी.
चपात्याचं पीठ मळत होते.
चपात्याचं पीठ मळत होती वय लेक माझी, चपात्याचं पीठ मळत होती. बरं चला भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता काय पाऊस उघडलाय, ऊन आहे ऊन. कसं आहे कडक बाहेर हे का.
तुझ्याकडे पैसे आहेत ना?
मी आतमध्ये ठेवू गं.
दोघी जाते हो.
मग मी धरायला माग गाडी चालवायला.
दुनिया मांगे अपनी मुरादे, मैं तो मांगू साजन. हो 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 हा हा हा, रहे सलामत मेरा सजना.
किती रुपये द्यायचे?
दिल्यात ना तेवढं आणि तेवढंच आहे तर जा. किती द्यायचं आणि काय करायचं, लय बारा काय बारा भानगडी उकरायची. हिला शिकवायची अजून गाडी ह्या पुरीला.
ही तर गेले पुढं.
कोण?
एवढा मोठा बॉक्स असतो ना लाल.
हा. गेल्या पुरी. चला भाऊ बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. पार्सल आता आलंय ना, ते पार्सल आणाय गेले. पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखव ना काय आणलंय ते.
कुठे गेले ती पार्सलवाले?
दमानी जागा आहे तिथं, चिकुल चौदान आहे का बघ. चला भाऊ बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.